नीरा उजव्या कालव्याचं हक्काचं पाणी देणं चुकीचं आहे. सांगोला आणि माळशिरस तालुक्याला पाणी देणं चुकीचं आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांनी हे वक्तव्य केलंय. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी प्रश्न आता पेटणार का अशी चिन्ह सध्या दिसू लागली आहेत. पुणे इथं आज कालवा सल्लागार समितीची बैठक होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
कालवा समिती जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय की ही एकदा परंपरा सुरू झाली की तिसंगी धरण हे पावसाळ्यात भरलात टेट टू हेड नेहमीच पहिलं भरलं जातं माझ्या समजूत. ते न भरता आता उन्हाळ्यातही ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाडायची. हे पाणी कोणाचं जाणार? ते आपल्या इथेच वाढलंय का पाणी? पाणी वाढले नाही. आज माझ्या माहितीने तिसंगी धरण 60% भरलं. पाण्याची गरज आहे का? कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहित नाही. तर ज्या पदावर ते आहे त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटतं.